पातूर इथं जुन्या बस स्थानकावर भीषण आग, दिलकुश रेस्टॉरंट जळून खाक. पातूर शहरातील जुन्या बस स्थानकाजवळील दिलकुश रेस्टॉरंटला आज अचानक भीषण आग लागली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता वर्तवली जाते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार विद्युत महावितरणच्या गलथान कारभारामुळे ही दुर्घटना घडली असावी. घटनास्थळाची झाडाची छाटणी सुरू असताना रेस्टॉरंटच्या पत्र्यावर झाडाच्या फांद्या पडल्या होत्या. त्याच दरम्यान तारेच्या घर्षणामुळे या फांद्यांना आग लागल्याची शक्यता वर्तवली जाते. आगीची माहिती मिळताच पातूर नगर परिषदेचे अग्निशामक दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दल आणि स्थानिक नागरिकांनी अथक प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र रेस्टॉरंटचं मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष आणि माजी नगरसेवकांसह शेकडो युवकांनी धाव घेतली आणि मदत कार्यात सक्रिय सहभाग घेतला. या आगीच्या घटनेनं शहरात एकच खळबळ माजली असून या संदर्भात अधिकृत तपास सुरू असल्याची माहिती प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला यांना दिली आहे.